खूपच चांगलं प्रोजेक्ट आहे हा. बरेचसे प्रोजेक्ट आम्ही फिरलो, पण आम्हाला हा प्रोजेक्ट खूपच आवडला होता.
नमस्कार मित्रांनो, आज माझ्या चॅनलवर मी तुमचं परत स्वागत करते. आज स्वागत विलेजमध्ये एक नवीन रजिस्ट्रेशन झाले मिस्टर रेडकर यांचं, तर आपण त्यांचं मत जाणून घेऊ.
नमस्कार, मी प्रतीक्षा रेडकर आणि हे माझे मिस्टर प्रकाश रेडकर. आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, आम्हाला एक स्वप्नातलं घर घ्यायचं होतं त्यासाठी, आणि जे आम्हाला स्वागत विलेजमध्ये मिळालं आणि खूपच चांगलं प्रोजेक्ट आहे हा. आम्ही एक दोन वेळा येऊन गेलो, बघून गेलो, मग एकदम आम्ही फिक्सच केलं की इथेच घ्यायचं म्हणून. बरेचसे प्रोजेक्ट आम्ही फिरलो, पण आम्हाला हा प्रोजेक्ट खूपच आवडला होता. त्याच्यामुळे आम्ही दोघांनी ठरवलं की आपण आपलं घर घ्यायचं तर स्वागत विलेजमध्येच घ्यायचं, आणि आम्ही आमचं घर आज पूर्ण घेतलंच आहे आणि ते नक्की बघाच तुम्ही. हा पहा आमचा जो आज आम्ही रजिस्टर करून घेतलेला घर, म्हणजे अजून थोडं काम बाकी आहे, पण आज आमचं रजिस्ट्रेशन झालं आहे आणि हा आम्ही रूम घेतलेला आहे आणि तो पण जास्त करून ह्या पूजा मॅडमच्या सपोर्टमुळे झालेला आहे. त्यांनी खूप आम्हाला सपोर्ट केला आहे पावलं पावली, आणि इकडचा स्टाफ पण स्वागत विलेजचा एवढा चांगला आहे की एकदम सगळ्या गोष्टीत सपोर्ट करतो.
अभिनंदन मॅडम.
हा किचन, हा बेडरूम आणि ही पूर्ण अशी संपूर्ण बाल्कनी आणि हा समोर दिसणारा पूर्ण माउंटन व्ह्यू मला खूप आवडला हा.
मित्रांनो, रेडकर फॅमिलीचं स्वप्न पूर्ण झालं. तुम्ही पण लवकरात लवकर या आणि आपल्या स्वप्नांचं घर बुक करा.